नमस्कार, let's cook with JD मी तुमचं खूप खूप स्वागत करत आहे. तर आज मी बनवणार आहे karlyachi bhaji. अशाप्रमाणे जर का karlyachi bhaji बनवली तर ती कडू होत नाही आणि घरातली जी व्यक्ती खात नसेल ती सुद्धा खायला लागेल. तर नक्कीच तुम्ही करून बघा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. त्यासाठी मी इथे दोन karle घेतलेले आहेत. तर आता आपण karle कट करून घेणार आहोत. मी karle पाण्यामध्ये छान धुवून घेतलेले आहेत. तर असा देठाकडील थोडासा भाग आपण कट करून घेणार आहोत आणि इकडचा पण थोडासा भाग आपण असा काढून घेणार आहोत. दोन्ही साईड करून थोडं थोडं कट करून घेतलेलं आहे. त्यानंतर मी असे कारल्याच्या पातळ काप करून घेणार आहे, त्यामुळे karle लवकर शिजतात. तर पूर्ण कारलं मी असं गोल आकारामध्ये पातळ असं कापून घेतलेलं आहे. दिसायलाही खूप छान दिसतं. तर आता मी याच्यामधल्या ज्या बिया असतात त्या बिया काढून घेणार आहे. त्याचप्रमाणे मी दुसरं कारलं पण कापून घेतलेलं आहे. तर आता सगळ्या बिया मी अशा काढून घेत आहे. अगदी सहज निघतात. खूप जास्त निब्बर बिया असतील तर मग भाजी थोडीशी आपल्याला कडवट लागते, त्यामुळे मी ह्या बिया काढून घेणार आहे. तर इथे मी सगळ्या बिया काढून घेतलेल्या आहेत. तर आता आपण भाजीला फोडणी देऊयात. त्यासाठी गॅसवरती मी कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये तीन मोठे चमच तेल टाकलेलं आहे. ते तेल छान गरम झालं, त्यामध्ये मी एक चमच मोहरी टाकलेली आहे. त्यानंतर अर्धा चमच जिरं टाकलेलं आहे. थोडीशी कढीपत्त्याची पाने आणि पानं पण तेलामध्ये छान तळल्या गेलेली आहे. त्यानंतर आता मी कट केलेले जे karle आहेत ते यामध्ये टाकून घेतलेले आहेत. आता सगळे karle आपल्याला छान मिक्स करून घ्यायचे आहेत तेलामध्ये. इथे थोडंसं तेल मी जास्तच वापरलेलं आहे. आता karle आपण छान मिक्स करून घेतलेले आहेत. त्यानंतर मी आता इथे मीठ टाकून घेणार आहे. मीठ आणि त्यानंतर मी इथे हळद टाकून घेणार आहे आणि परत एकदा आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तेल आणि छान मिक्स करून घेतल्यानंतर आता मी यावरती झाकण ठेवून शिजवून घेणार आहे. दोन ते तीन मिनटं झाल्यानंतर आता आपण चेक करणार आहोत. तर बघू शकता कारल्याचा कलर थोडासा चेंज झालेला आहे. तर आता परत आपल्याला छान मिक्स करून घ्यायचे आणि अजून थोडा वेळ आपल्याला झाकण ठेवून शिजवून घ्यायचे आहेत karle.
आता परत मी यावरती झाकण ठेवून शिजवून घेणार आहे. परत दोन ते तीन मिनिटांना आपण चेक करणार आहोत. बघू शकता karle आता आपले झालेले आहेत. बघू शकता किती छान दिसतायत. आता मी इथे एखादं तोडून बघते शिजलं की नाही ते. बघू शकता सहज असं तुटल्या जाते. तर कारला आपलं शिजलेलं आहे. तर आता मी हे सगळे karle एका प्लेटमध्ये काढून घेते. karlyachi bhaji अशा प्रकारे केली तर बिलकुल कडू लागत नाही. आता मी प्लेटमध्ये सगळे karle काढून घेणार आहे. ही भाजी वरण भातासोबत तोंडी लावायला किंवा भाकरीसोबत, चपातीसोबत अतिशय चांगली लागते. तुम्ही नक्कीच करून बघा. आता या उरलेल्या तेलामध्येच आपण भाजीला परत एकदा फोडणी देणार आहोत. तर या तेलामध्ये मी इथे उभा पातळ चिरलेला एक कांदा टाकलेला आहे. तो कांदा आपल्याला छान परतून घ्यायचा आहे. कांदा चांगला मऊ होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. तर इथे कांदा आपला चांगला परतलेला आहे. आता त्यामध्येच मी आता आलं लसणाची पेस्ट टाकून घेणार आहे आणि ती पण आपल्याला चांगली परतून घ्यायची आहे. त्यानंतर आता आपण इथे मसाले टाकून घेणार आहोत. त्यामध्ये मी धने पावडर टाकलेला आहे, लाल मिरची पावडर, त्यानंतर गरम मसाला आणि हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर मी इथे भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट टाकून घेत आहे. इथे मी दोन चम्मच कूट टाकलेला आहे आणि त्यानंतर आता आपण जे karle होते ते टाकून घेणार आहोत आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. सगळा मसाला जो आहे तो कारल्याला लागेल अशा प्रकारे आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. मीठ जे आहे ते आपण सुरुवातीलाच वापरलेलं आहे, त्यामुळे आता मीठ वगैरे टाकण्याची गरज नाही. तर इथे छान मिक्स करून झालेलं आहे.
तर बघू शकता किती छान दिसते भाजी. तर आता मी इथे झाकण ठेवून एखादा मिनिट छान एक वाफ काढून घेणार आहे. आणि आता यावरती कट केलेली कोथिंबीर कोथिंबीर टाकून एकदा परत मिक्स करून घ्यायचं आहे. तर तयार आहे आपली karlyachi bhaji. Video आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुम्हाला ही भाजी कशी वाटली नक्कीच कमेंट करून सांगा. धन्यवाद.